हॅलो नमस्कार, मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आले आहे एक नवीन व्लॉग घेऊन. आज आहे गुरुवार, तर मी उठून हेअर वगैरे वॉश वॉश केलेत, फ्रेश झाली आहे आणि मी साबुदाणा खाल्ला आहे, दूध पिलं आहे आणि मी रेडी झाली आहे ऑफिसला जाण्यासाठी. माझी तब्येत हळूहळू अजून जास्त डाऊन होते. आज मला सर्दी आणि थोडंसं घसा पण बसल्यासारखं होतं आहे, तर कदाचित सॅटर्डेला मी एकदा डॉक्टरकडे जाऊनच येईल, कारण असं मला होत नाही युजली. आता मी कॉलेजला असतानासुद्धा ट्रॅव्हलिंग करायचे, तेव्हा तर जास्त असायचं की आपल्याला ट्रॅव्हलिंग करायचं, तेव्हा तर मी एकदा वाशीवरून पण ट्रॅव्हलिंग करायचे, म्हणजे इथून वाशी, वाशीवरून परत कॉलेज, मग परत कॉलेज करून रात्री घरी, म्हणजे केलं आहे. पण आता काय बॉडी साथ देत नाही का वय झालं आहे काय माहिती, तर असं सगळं आहे. तर आता मी झाले ऑलमोस्ट रेडी, आता मी पाच मिनटात निघणार आहे. आणि पाऊस पण आज थोडा थोडा पडतोच आहे, त्याला आपण काही करू नाही शकत आहे. तर चला, असं जास्त एवढं बिलीव्ह नाही करत कधी कधी की नजर वगैरे गोष्टी असतात, पण अशा गोष्टी होतात ना आयुष्यात की तुम्हाला वाटतं बाई कोणतरी नजरच लावतं आहे, कोणाला तरी तुमचं चांगलं बघवत नाही आहे. म्हणजे मी बघितला आहे तो फेज जेव्हा नजर लावून लावून माझा पूर्ण हा चेहरा खराब झाला होता, म्हणजे खूप सारे इथे ॲक्नेस, आतासुद्धा ते ॲक्ने मार्क्स आहेत, किंवा बोलतात ना की मी काही करते ते कामं होत नाही आहेत माझी. मोस्टली तर मी फेसवर ते एवढं बघितलं आहे जेव्हा मी फोटोज वगैरे पोस्ट करते, आणि एकतर असं की एकदम पूर्ण माझी स्किन पील ऑफ होती आहे किंवा हे खूप सारे पिंपल्स येत आहेत, दुखतं आहे ते, आणि आपण आपल्याला वाटतं की ठीक आहे आपलं आपणच काहीतरी करतो आहे, पण नो, लोकांना नाही आवडत. जी गोष्ट तुमच्याकडे चांगली असेल ना लोकांना ती बघवलीच जात नाही, किंवा ज्या गोष्टी तुम्ही चांगले असाल, तुम्ही चांगलं काम करत असाल ना, अजिबात कोणाला ते सहनच होत नाही. त्याच्यामुळे तुमच्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या प्रायव्हेट ठेवा. इवन दो तुम्ही काही पोस्ट करताय ना, तेव्हा एखादी गोष्ट एकदम सपोज तुमचं लग्न झालं आहे, लग्न होऊ द्या, एक आठवडा जाऊ द्या, मग लोकांना सांगा. म्हणजे ते बोलतात ना, let God come, bless you, secure everything, then you post. So असं जरा थोडंसं बोलतात ना अलर्ट राहिलं पाहिजे. लोकं चांगली नाहीत, मला विश्वासच नाही आहे लोकांवर, त्याच्यामुळे मी हे सजेस्ट करेन. आता मी निघते, नाहीतर इथेच उशीर होईल. गाईज, मी जस्ट आता ऑफिसवरून आले आहे. मी आज हाफ डेच घेतला आहे, कारण मला ऑफिसमध्ये पण डोकं दुखतं आहे, चक्कर येते आहे किंवा सर्दीच झाली आहे खूप. मला काल अजिबात सर्दी नव्हती, आज सकाळी उठल्यापासून असा कफ होतो आहे, तर मग मग मी काय जास्त म्हणजे बोलतात ना सहन कर करूच शकत नव्हते. मी आता घरी आली आहे आणि ना बसमध्ये चढताना मला थांबा दाखवते, मला बसायला वगैरे मिळालं आणि ती विंडो क्लोज होती, तर मी ती ओपन करायला गेले आणि हे लागलं. आणि मला लागलं तेव्हा समजलंच नाही, जेव्हा नंतर रक्त यायला लागलं ते म्हणजे असं झालं की लागलं आहे फक्त, पण असं रक्त वगैरे येईल असं काहीच वाटलं नाही. तर रक्त यायला लागलं तर मला लगेच असं डोळ्यात पाणी आलं की काय लागतंय यार, मला माहीत नाही का नुसतं लागतं. आता काल पण तो साईड मिरर मला या हाताला लागून गेला. आता हे आता ते असं आहे की असं बोट एकदम काळं झालं आहे, त्याच्यामध्ये असं रक्त साठलं आहे, असं सगळं होतं आहे. आणि बघा ऑफिसला जायच्या आधी मी व्हिडिओ म्हणजे ब्लॉग चालू केला होता तेव्हा कसा माझा अवतार होता आणि मी आता ऑफिसवरून आली आहे कसा अवतार होत झाला आहे. कारण ट्रॅव्हलिंग, धूळ माती असते, गरम होत असतं, त्याच्यामुळे असा सगळा अवतार चेंज होऊन जातो. सकाळी वेगळंच दिसतं माणूस आणि रात्री वेगळंच. पण ठीक आहे, आता मला जिमला जायची पण इच्छा नाही आहे, पण मी जाणार आहे, कारण घरी बसून काय करू. एकतर हे दुखतं पण आहे खूप, मला असं नाही आवडत. म्हणजे ना मी अशी मुलगी आहे ना जी स्वतःला खूप खूप जपते. म्हणजे <laughs> माझं असं आहे, भांडी घासल्यामुळे हात रफ होतात, तर मी भांडी पण घासत नाही. किंवा मी असं चालताना म्हणा किंवा काही करताना म्हणजे स्वतःची खूप काळजी घेते, स्वतःला फार जपते मी, की मला कुठे लागलं नाही पाहिजे, खरचटलं नाही पाहिजे. आणि असं अनएक्सपेक्टेडली भाई कुछ भी हो रहा है मेरी ज़िंदगी में, लागतंच काय आहे, ती गोमच काय येते. मी विचार करत करत मला विचार करणं असं बंद झालं आहे की असं का होतं आहे काय माहिती, जाऊ द्या. तर आता थोडा वेळ पाच दहा मिनटं बसते, रिलॅक्स करते आणि मग रेडी होऊन जिमला जाते. गाईज मी आता मगाशी एक पेरू आणि एक केळं खाल्लं आणि मी फ्रेश झाले, रेडी झाले आता जिमला जाण्यासाठी. आज मला लेग्स वर्कआउट करायचे आहेत, जे मला अजिबात आवडत नाही, पण ते खूप इम्पॉर्टंट असतात. तर चला जिमला जाऊया. हे रेड रेड एकदम मॅच मॅच झालं आहे. ठीक आहे चला. जस्ट वर्कआउट झालं आहे, लेग्स वर्क लेग्स मारलेत. मला स्टेअर्सवरून खाली नाही येता येते, पण ठीक आहे चला. तर गाईज मी जस्ट आता आले आहे घरी. माझे पाय खूप दुखत आहेत, पण एवढे नाही दुखत आहे जेवढे त्या दिवशी दुखत होते ना. आणि आता मी फर्स्ट टाईम you know मशीन्सने legs workout केलं. तर आता जाऊयात घरी, फ्रेश होऊयात आणि जेवण करूया. मी लोकांचं ऐकलं आहे की जिमनंतर किंवा वर्कआउटनंतर एक ग्लो येतो. तर मी माझा जिमनंतरचा तो एक व्हिडिओ बघितला, जो तुम्ही आत्ता बघितला असेल, तर असं एकदम वेगळीच स्किन दिसते. निकालो, बेल बजाओ, अंदर जाओ. बघा लकीला कळालंय की कोणतरी आलेलं आहे. What is this? काय आहे? थांब थांब थांब. ओ इकडून ये, इकडे ये.
बापरे बापरे बापरे. चला जरा फोन चार्जला लावते आणि फ्रेश झाले, थोडंसं मॉइश्चरायझर वगैरे लावलं आणि मी जेवणार होते, पण आता आमच्या घरी जेवण अजून बनते, अजून पाच मिनटं. आणि माझी आई ठेचा बनवत आहे. मला ठेचा फार आवडतो. म्हणजे ते आधी तळणार होती मिरच्या, फोकस होतो आहे ना बरोबर, ठीक आहे. तर त्या आधी फक्त मिरच्या तळणार होती, मग तिला म्हटलं तळू वगैरे नको, ठेचा बनव. मग ती ठेचा बनवते आणि असं गरम गरम जेवण भेटणार आहे. प्लस आमच्या घरी आंबे पण आहेत, सर आज एकदमच भारी आपलं जेवण होणार आहे. तर आज आपल्याकडे आहे घेवड्याची भाजी, ठेचा, भाकर आणि आंबा पण आहे. तो किचनमध्येच जाऊन आणावं लागेल. तर मी आता जेवून घेते. गाईज माझं आता जस्ट जेवण झालेलं आहे आणि मला ना असे खूप एकदम देसी पदार्थ फार आवडतात. म्हणजे ठेचा झालं, पिठलं भाकरी झालं, वांग्याचं भरीत झालं, दूध चपाती झालं, लोणचं झालं, तर अशा गोष्टी मला फार आवडतात. त्यामुळे आज एकदम मी पोटभर जेवण केलं आहे. आंबा पण खाल्ला आहे, तो आंबा जरा जास्तच गोड होता. तो एकदम असं पोटभर जेवण झालेलं आहे आपलं. आता काय झोपायचं, उद्या परत ऑफिस. अरे रोज रोज का असतं, पण ठीक आहे. या व्लॉगसाठी एवढंच. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि जर तुमच्या काही वेगळ्या कमेंट्स असतील, जर तुम्हाला काही सांगायचं असेल तर नक्की कमेंट करा.